नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ आज रविवारी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी काळ्या पट्ट्या बांधून आंदोलन केले. आज महाविकास आघाडीने बंदची हाक दिली होती, मात्र बंद पाळण्यास हायकोर्टाने नकार दिल्याने महाविकास आघाडीने आंदोलन केले. शरद पवार यांनी पुण्यात तर उद्धव ठाकरे यांनी मुंबईत काळी पट्टी लावून आंदोलन केले. जेव्हा पालघरमध्ये साधूंचे हत्याकांड झाले तेव्हा तोंडावर पट्टी लावून गप्प बसले. बॉडी बॅग आणि खिचडीत घोटाळा झाला तेव्हाही तोंडावर पट्टी लावून गप्प बसले. तेच आता तोंडावर पट्टी लावून बसले आहेत, असा टोला उद्धव ठाकरे यांचे नाव न घेता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लगावला. त्यांनी केलेले कारनामे एवढे काळे आहेत की त्यांना चेहऱ्यावर काळी पट्टी लावण्याशिवाय दुसरा पर्याय शिल्लक राहिलेला नाही, अशी जिहारी टीका देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. बदलापूर येथे घडलेली घटना दुर्दैवी होती. यातील आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी सरकार कोर्टात मागणी करेल, मात्र त्याच राजकारण त्याचं राजकारण करून बंद पु पुकारण्याचा निर्णय विरोधकांनी घेतला, मात्र कोर्टाने त्यांचा बंद बेकायदेशीर ठरवला असे शिंदे म्हणाले. त्यांच्या बाजूने निर्णय दिला की मग सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, निवडणूक आयोग चांगले आणि त्यांच्या भूमिकेच्या विरोधात निर्णय दिला तर हे त्यांनाही नाव ठेवायला मागे पुढे पाहत नाहीत, असे टोला देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लगावला. लाडकी बहीण, लाडका भाऊ यानंतर लाडका शेतकरी योजना ही आम्हाला सुरू करायची असून शेतकऱ्यांच्या विविध योजनांचे लाभ त्यांना मिळावे अशी आमची इच्छा आहे. त्यासाठी साडेसात एच पर्यंत वीज पंप वापरण्यात वापरणाऱ्या शेतकऱ्यांना वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतला असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.